आजाद हुआ था, जब ये भारत देश आजाद हुआ था. प्रणाम करो उन वीरों को, प्रणाम करो उन वीरों को, जिनकी शहादत से भारत देश गणतंत्र हुआ था, गणतंत्र हुआ था. नमस्कार, माझे नाव वेदिका नितीन झगडे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काझड. हजारो आफते, लाखो बलिदान, कित्येक स्वप्न, स्वातंत्र्याची पिढी स्वातंत्र्याच्या बेड्या तोडण्यासाठी घेतलेला प्रत्येक निर्णय घेता आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. आपल्या भारत देशाची नवीन आणि वेगळी शासन व्यवस्था अंमलात आली. आपला भारत देश प्रजासत्ताक बनला. वैज्ञानिक दृष्टीने आपला भारत देश एक विकसित देश आहे. विज्ञान, तंत्रज्ञान, कला, क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती करत आहे. हे सर्व श्रेय जाते ते म्हणजे आपल्या स्वातंत्र्यवीरांना. ते म्हणजे तात्या टोपे, मंगल पांडे, राणी लक्ष्मीबाई, नानासाहेब पेशवे यांसारख्या अनेक पुतांनी देशसेवेसाठी आपले आयुष्य खर्च केले. मित्रांनो, भारत, हिंदुस्थान, इंडिया ही नाव फक्त तोंडावर जरी येईल ना, कसं रक्त सळसळायला लागतं, आपली मान अभिमानाने उंचवते. जेव्हा तो तिरंगा आपल्या समोर फडकत असतो ना, तेव्हा आपल्या मनातील भावना, तो आदर्श पाहण्यासारखा असतो. एक गोष्ट सांगावीशी वाटते, एक गोष्ट सांगावीशी वाटते की आपण आज स्वतंत्रपणे आपल्या मर्जीने जगत आहोत, हे कोणामुळे? तर हे आपल्याला मोफत मिळेल नाही, तर यासाठी कित्येक शूरवीरांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या जीवाची पर्वा न करता ब्रिटिश सरकारविरुद्ध लढा देऊन आपले आपले जीवन दान केले. तेव्हा हे स्वातंत्र्य आपल्या पदरी पडले आहे. तेव्हा हे स्वातंत्र्य आपल्या पदरी पडले आहे. 26 जानेवारी 1948 रोजी राज्यघटना स्वीकारली गेली. ही राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली होती. खरंच आजचा दिवस तर सोन्याचा मानावा लागेल, मानावा लागेल. संविधान सभेत एकूण 389 सदस्य होते. संविधान बनायला 2 वर्ष 11 महिने 18 दिवस इतका कालावधी लागला होता. म्हणूनच म्हणते, चला करूया संविधानाचा आदर, चला करूया संविधानाचा आदर, ज्याने दिला आपल्या जगण्या शिकण्याचा अधिकार, ज्याने दिला आपल्या जगण्या शिकण्याचा अधिकार. संविधान आहे म्हणूनच वेगवेगळ्या जाती धर्मातील लोक, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक सुख समृद्धीने जगत आहे. विविध एकता आहे आमची शान, विविध एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. आज प्रजासत्ताक दिनी आपण एक शपथ घेऊया की आपण असा भारत देश बनवू, सर्वांची जात ही भारतीय असेल, सर्वांचा धर्म हा स्वातंत्र्य असेल, उच्च नीच भेदभाव हा जीवा बाण असेल, छत्रता संताप पुरेल अशी धार असेल, सर्वांच्या मनात देशाविषयी प्रेम असेल, देशाविषयी प्रेम असेल. जाता जाता एवढंच बोलते, जाता जाता एवढंच बोलते, पानी न हो तो नदिया किस काम की, पानी न हो तो नदिया किस काम की, आंसू न हो तो आंखें किस काम की, आंसू न हो तो आंखें किस काम की, दिल न हो तो धड़कन किस काम की, दिल न हो तो धड़कन किस काम की, अगर अपने वतन के काम ना आए तो जिंदगी किस काम की, अगर अपने वतन के काम ना आए तो जिंदगी किस काम की. धन्यवाद.